आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सराईत वाहन चोरी करणाऱ्या दोन आरोपींच्या सिंहगड पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून पाच मोटारसायकली व दोन घरफोडीच्या गुन्ह्यातील दोन लॅपटॉप व एक कॅमेरा जप्त केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पुणे शहरात व सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन संभाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली वाहन चोरीच्या अनुषंगाने तपास पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार वाहन चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेण्यासाठी पुणे शहरातील वेगवेगळ्या भागातील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाद्वारे अज्ञात आरोपींचा शोध घेत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार देवा चव्हाण, सागर शेडगे यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम चोरीची एक होंडा कंपनीची ॲक्टिव्हा मोपेड गाडी घेऊन नवले ब्रिज येथे येणार आहेत. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यांनी सदरची बातमी तपास पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम यांना कळविली. त्यांनी सदरची बातमी वरिष्ठांना कळवून त्यांच्या आदेशाने मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री करता दोन इसम हे एक होंडा कंपनीची ॲक्टिव्हा मोपेड गाडी घेऊन संशयितरित्या नवले ब्रिज कडून वडगावच्या दिशेने येत असताना दिसले. त्यांना पोलीस स्टाफच्या मदतीने पकडून त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव सोपान रमेश तोंडे वय सत्तावीस वर्षे राहणार मुक्काम पोस्ट खोचरे बेलावडे तालुका मुळशी जिल्हा पुणे सध्या राहणार साईनाथ वसाहत स्मशानभूमीजवळ गट नंबर एक शास्त्रीनगर कोथरूड पुणे व आकाश सुनील नाकाडे वय एकोणतीस वर्षे राहणार सुभाषनगर चाळ चौदा बार्शी सध्या राहणार नाईकाळी भैरवनाथ मंदिर जवळ फ्लॅट नंबर सात धायरी गाव पुणे असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे जागीच तपास केला असता त्यांच्याजवळ मिळून आलेली होंडा ॲक्टिव्हा मोपेड ही त्यांनी कृष्णा रेसिडेन्सी सिद्धी लॉन्स समोर वेताळबुवा चौक नरेगाव पुणे येथून चोरी केल्याचे सांगितले. त्याबाबत अधिक माहिती घेता सदर गाडी चोरीबाबत सिंहगड रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सत्तावन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा नोंद असल्याने त्यांना दाखल गुन्ह्यात दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करून त्यांच्याकडे पोलीस कस्टडी दरम्यान तपास केला असता सिंहगड रोड पोलीस स्टेशन कडील तीन गुन्हे, अलंकार पोलीस स्टेशन एक फरासखाना एक मार्केट यार्ड एक गुन्ह्यामधील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींकडून एकूण सहा गुन्हे उघडकीस आणून एकूण पाच मोटारसायकली व दोन घरफोडीच्या गुन्ह्यातील लॅपटॉप व कॅमेरा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड रोड विभाग अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे, पोलीस निरीक्षक गुन्हे उत्तम भजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम, पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस उपनिरीक्षक आबा उत्तेकर, पोलीस अंमलदार संजय शिंदे, उत्तम तारू, अण्णा केकाण, देवा चव्हाण, सागर शेडगे, विकास बांदल, अमोल पाटील, विकास पांडुळे, शिवाजी क्षीरसागर, राहुल ओलेकर, स्वप्नील मगर, विनायक मोहिते यांच्या पथकाने केली आहे.